नहीं आता मराठी, क्यों बोलू मराठी, मुंबई क्या तुम्हारे बाप की है क्या, असं काही अमराठी परप्रांतीय उर्मटपणे जेव्हा एका मराठी माणसाशी बोलतात तेव्हा त्याच्या कानाखाली जाळ काढला गेला तर त्याचा प्रत्येक मराठी माणसाला आनंदच झाला पाहिजे. कारण नहीं आता मराठी हे पहिलं वाक्य, त्याला तोड आहे, हम सिखाएंगे मराठी. दुसरं वाक्य क्यों बोलू मराठी यावर तोड आहे, म्हणजे यांच्याशी व्यवहार करताना मराठीत बोलून करा किंवा यांच्याशी व्यवहार करूच नका, चार दिवस धंदा नाही झाला की सुतासारखे सरळ होतील. मात्र मुंबई तुम्हारे बाप की है क्या म्हणणाऱ्यांना मुंबईचा बाप कोण हे दाखवावंच लागेल. मग ज्या भाषेत त्यांना हे समजेल त्या भाषेत हे त्यांना सांगावं समजवावं लागेल. एकोणीसशे साठ बासष्ट पासष्टच्या दरम्यान जेव्हा मुंबईत मराठी टक्का जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के होता तेव्हाही काही परप्रांतीय म्हणजे दाक्षिणात्य वगैरे हे मराठी माणसाच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटत होते. त्या तुलनेत आज तर मुंबईतला मराठी माणूस हा एकोणचाळीस टक्क्यांवर आलाय, त्यातही तो विखुरलेला आहे. मराठी म्हणून एखाद्या शहरावर वर्चस्व गाजवायचे दिवस गेले आता, हे स्पष्ट होत चाललंय. कारण काही लबाड राजकारण्यांनी स्वतःची तळघरं भरण्यासाठी या उपऱ्यांना आपल्या उरावर आणून बसवलेलं आहे. आता काल परवाच मीरा भाईंदर सारख्या कोळी आगऱ्यांच्या आगारात मिठागरात उभं राहिलेलं जे नवनिर्मित शहर आहे तिथं सगळी जमीन ही वैती, म्हात्रे, पाटील, मेंडोन्सा या आडनावांच्या भूमिपुत्रांची होती. त्या ठिकाणच्या जमिनीनंतर गुजराती मारवाडी बिल्डर्सना विकल्या गेल्या, कुणी बळकावल्या, कुणी लाटल्या आणि आज हे उपनगर उभं राहिलंय. इथं एक नयानगरचा तोकडा मोहल्ला सोडला तर बाकी सगळीकडे हिंदू प्राबल्य असणारे हाऊसिंग कॉम्प्लेक्स आहेत. बाहेरून धंदा करायला आलेले सगळेच मारवाडी, गुजराती बेपारी हे राहायला स्वस्तात मस्त जागा शोधता शोधता मालाड, कांदिवली, बोरिवली करत करत मीरा रोड भाईंदरपर्यंत आलेत. आता तर वसई विरारही यांच्या टप्प्यातून सुटलेलं नाहीये. इथं जरा राजकारण बाजूला ठेवून विचार करूया. मुंबई क्या तुम्हारे बाप की है असं विचारणारे शिरजोर का झालेत आज? तर मराठी कमजोर झालाय म्हणून. काल भाईंदरमध्ये जे घडलं ते पाहून कुणी या मारवाड्यांना विचारेल का भाईंदर क्या तुम्हारे बाप काय? मग इथं मराठीतून बोलणारच नाही हा सूर का लावला जातोय? काय अडचण आहे मराठीतून बोलायला? इथल्या एका बेपाऱ्याला मराठीत बोल किंवा मराठी का येत नाही असं विचारलं किंवा इथं मुंबईत राहून असं का बोलतोस, तर मुंबई में सब भाषा चलता है. मग त्याला मनसेवाले कानफट होतात. दुसऱ्या दिवशी हेच मारवाडी बेपारी एकवटतात आणि चक्क बंद पुकारतात भाईंदरमध्ये. बंद घडवून आणतात, तो यशस्वी करून दाखवतात. कारण मुंबई इनके बाप की नहीं है मगर भाईंदर अब इनके बाप का है.
एक जण येतो, तो मराठी माणसाला धमकावतो, म्हणतो तुला मुंबईत गाझियाबाद दाखवतो. दुसरा उठतो, तो म्हणतो नाही आता मराठी. मग यांना कोणी समजावलं तर हे चक्क बंद वगैरे पुकारतात. बघा काय चाललंय.
नहीं, जिला गाजियाबाद दिखा देंगे. हाँ, सिस्टम समझा दो उसको.
कौन से राज्य में काम कर रहे हो? महाराष्ट्र में ना? महाराष्ट्र में कौन कौन सी भाषा बोली जाती है? सब भाषा, सब भाषा. बात नहीं है. कौन सी भाषा बोली जाती है वो बता. यहाँ तो मराठी बोले, हिंदी बोले, हिंदी बोली जाती है. यहाँ तो मराठी बोली कौन सी है?
ये भेज तो हम लोग ये कर रहे हैं, तो नहीं आए ना.
अपने महाराष्ट्र में सभी राज्य के लोग रहते हैं, कोई हिंदी, मराठी, गुजराती, मारवाड़ी से कोई लेना देना नहीं है.
हम लोग को इतना मराठी नहीं आता है, सबको कोई हिंदी आता है,
हिंदी आता है, मारवाड़ी मराठी नहीं आते है.
मोटो मन करजो, तीन चार दिन, दो दिन, पांच दिन कभी दुकान बंद भी રાખવી પડે તો મન મોટું કરજો. यो होतो કે લોકડાઉન યોજના કેના બેઠા કરજો. હા.
या परप्रांतीयांच्या मगरुरीला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे असं सरसकट बोललं जाते, कारण आता महानगरपालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, ब्लेम गेम सुरू झालाय. तर त्यात जर निभाव लाग आपला लागायचा असेल तर एक गठ्ठा मतं कुठून तरी पैदा करावी लागतील, या चिंतेनं काही राजकीय पक्ष कामाला लागले. पण परप्रांतीयांच्या या मुजोरीमागे, या मगरुरीमागे नेमकं आहे कोण याचा विचार केलाय का कधी? आधी या लोकांना मी मुंबईकर म्हणत कवटाळलं कोणी? दादरमध्ये जे बांगलादेशी फेरीवाले आज हैदोस घालतायत त्यांच्याकडून हप्ते घेणारे मराठी नेते कोण? पश्चिम उपनगरात रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूला वाढत गेलेली झोपडपट्टी, त्या गलिच्छ वस्त्यांमधले भैये, त्यांना इथलं रेशन कार्ड कोणी दिलं? झोपड्यांमध्ये जे नळ असतात त्यांना चोवीस तास पाणी का असतं? हे पाणी का आणि कसं येतं, कुठून येतं? करदात्या नागरिकांना तर दहा पंधरा मिनिटंही पाणी मिळत नाही. सगळ्यात आधी या अनधिकृत झोपडपट्टीत नळ कनेक्शन दिलं कोणी हेही विचारा. ज्या घाणेरड्या झोपडीत तो भैया पाणीपुरीची पुरी तळतो, पायाने ते पीठ मळतो, रगडा बनवतो, आपला ठेला तयार करतो, तिथे त्याला कोणीच रोखत नाही, टोकत नाही. पण तो जेव्हा रस्त्यावर येतो, नाक्यावर ठेला लावतो, तेव्हा त्याला मराठी येत नाही म्हणून कान फटवलं जातं. त्याचा ठेला उलथून टाकला जातो, खळखट्याक होतं, का तर मराठी नाही आता. अरे पण हा भैया मुंबईत आला, तो स्थिरावला, त्याला सर छुपाने की जगह मिल गई, किसकी मेहरबानी है ये भी तो सोचो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आपण विचार करू की या शहरात सर्वाधिक नगरसेवक कोणाचे निवडून येत होते.
कोणत्या नगरसेवकांच्या प्रभागात किती मोठमोठ्याल्या झोपडपट्ट्या वाढलेल्या आहेत, कुणाच्या आशीर्वादानं वाढलेल्या आहेत, या झोपडपट्ट्यांमध्ये वॉटर मीटर, गटर या सुविधा कोणी उपलब्ध करून दिल्या, या उपऱ्यांची वोट बँक कोणी बनवली. आज हे लोक जातीवर गेले, त्यांच्या उत्तरेतल्या मूळगावी जो राजकीय विचार प्रवाह सध्या लोकप्रिय आहे त्या भारतीय जनता पक्षाकडे लोक आकर्षित झाले असतील तर, आणि ही एक एक गठ्ठा वोट बँक जी आहे ती भाजपकडे वळणार असेल तर आता पस्तावता कशाला? आणि याच पस्तावण्यातून या मराठीप्रेमी राजकारण्यांचा उठसूट भाजपला जोडणं हा एक कलमी कार्यक्रम सुरू झालेला आहे. यातूनच मीरा रोड भाईंदरचं प्रकरण घडलंय. या प्रकरणात भाजपच्या लोकप्रतिनिधीचा हात आहे, त्याचीच फूस आहे असा प्रचार सुरू आहे. असेलही, नाकारता येत नाही, कारण नरेंद्र मेहता हा भाजपचा आमदार आहेच मुळी वादग्रस्त, पण त्याचसोबत तो गुजराती आहे, तोही आपली वोट बँक जपणार आहे. जशी तुम्ही तुमची सांभाळता, योग्य वेळी मराठी माणूसही असा योग्य पद्धतीने जपला गेला असता तर आज कुठल्याही परप्रांतीयांची मुजोरी आपल्याला सहन करून घ्यावी लागली नसती, एवढं लक्षात घ्या. आज आपण संख्येनं कमी, म्हणजे आपल्याच शहरात, आपल्याच राज्यातल्या एका शहरात अल्पसंख्य झालोय आणि त्यामुळेच बहुसंख्य आपल्यावर हावी होऊ पाहत आहेत. हिंदू म्हणून सगळ्यांनी एक राहून मुसलमानांना जरब बसवायची वगैरे ठीक आहे, बटोगे तो कटोगे वगैरे ठीक आहे, पण हिंदुत्वाच्या आडून परप्रांतीय जर भूमिपुत्रांच्या उरावर बसू पाहत असतील तर ते रोखायला हवंय. पण याला आता उशीर झालाय आणि हा उशीर ज्यांनी स्वतःचं उखळ पांढरं करून घ्यायला केलेला आहे ना, त्याच्यासाठी केला आहे, त्या राजकारण्यांना आता स्वतःचं अस्तित्व शिल्लक ठेवण्यासाठी मराठी अमराठी वाद असाच धुमसत ठेवायचा आहे. त्यांच्याकडेही या प्रश्नाचं उत्तर किंवा या वादावर समाधानकारक तोडगा नाहीये, कारण मराठी माणसांच्या मतांवर एक हाती सत्ता या मुंबई महानगरपालिकेत आणता येईल एवढी मराठी मतसंख्याही आता उरलेली नाहीये. पण आग पेटती राहावी म्हणून असले मुद्दे उकरून त्या आगीवर हे आपली राजकीय पोळी भाजतायत. या मराठीच्या कैवाऱ्यांना मराठीच्या नावाखाली असली आंदोलनं करण्याचा नैतिक अधिकार तरी आहे का हो? कारण यांच्या घरातली पोरं आईला घरात बोलतात मम्मी आणि आंदोलनाला चाललो आम्ही, हे असलं उफराटं विश्व यांचं. तरीही सामान्य मराठी माणूस आजवर यांच्या भूलतापांना भुलत आलाय, बळी पडत आलाय. आज तो नरेंद्र मेहता तिथल्या गुजराती मारवाडी मतदारांच्या मागे ठामपणे उभा राहिलाय आणि तो भाजपचा आमदार आहे म्हणून त्याला जोडा. पण अनेक ठिकाणी आपापली वोट बँक वाचवण्यासाठी हेच आमचे मराठी भैये आमदार भगवा झेंडा हातात घेऊन हजर असायचे, आजही असतात. कसे तेही सांगतो, मुंबईतल्या छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी वीस विधानसभांमध्ये उबाठा सेनेचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातल्या एकूण मतांपैकी मराठी मतं किती याचा जरा शोध घ्या. हे मराठीचे कैवारी मराठी मतांवर जिंकून येतात असं वाटत असेल तर हे लोक निवडणुका कशा जिंकून येतात त्यापेक्षा लोकसभेला जिंकलेले अरविंद सावंत कसे जिंकले याचा अभ्यास करा. गिरगावात मराठी मतटक्का आता किती उरलाय, मग सावंत जिंकले कसे? नळ बाजार, भेंडी बाजार, मोहम्मद अली रोडवरच्या मुसलमानांनी परप्रांतीय भैयांच्या आणि बिहाऱ्यांच्या मतांनी जिंकवलं ना त्यांना.
अनिल देसाई कसे जिंकले? congress च्या वर्षा गायकवाड कशा जिंकल्या? अरे जिंकल्या तर जिंकल्या, कसाबला फाशी देणाऱ्या सरकारी वकिलाला उज्ज्वल निकम यांना हरवलं म्हणून त्यांना पुढच्या पाच वर्षांची सूटही मिळाली त्यांच्या मतदारांकडून. कुछ काम नहीं किया तो हमारा हमको चलेगा, आपने कसाब को फांसी देने वाले को हराया, इतना काफी है. इतका कट्टरतावाद पसरवून हे लोक लोकसभा विधानसभा जिंकलेत आणि आता महानगरपालिका जिंकण्यासाठी मराठी अमराठी वादात तेल ओततायत. बाहेरून आलेले परप्रांतीय हे मराठी बोलणार नाहीत, नहीं आता क्या करेगा, मुंबई क्या तेरे बाप की है वगैरे बोलू लागलाय. तो या भडभुंजांच्या स्वार्थी करणीमुळेच. आता कुणाच्या बापाची हिंमत आहे? आणि त्यामुळे आज महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत मराठी माणसाला डोळे दाखवणाऱ्या अमराठींना दोन अडीच दशकं मी मुंबईकर म्हणत पोचणाऱ्यांना भाजपकडे बोट दाखवण्याचा तसा कुठलाही नैतिक अधिकार नाहीये. ते त्यांचं राजकारण करतायत, तुम्ही तुमच्या राजकारणानं मराठी माणसाची घाण करून टाकली. मराठी माणूस असाच कुठेही मार खाणार नाही, पण त्याच्यावर मार सहन करण्याची वेळ कोणी आणली आहे याचाही आपण विचार केला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. मित्रो, तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे हे जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.